तीरावरी उचगाव नगरी, धोंडी मामा सीद मंगोबाचा पुजारी. चाळीस वर्षे परडीचा तो झाला मानकरी, चाळीस वर्षे परडीचा तो झाला मानकरी. बायना आई पत्नी ती आली हो संसारी, पोटी ती बाळ तीन जणू देव अवतारे. माया परामानी सुबान मामा माणूस लय भारी, मंगरायाची कृपा त्यांच्या पाठीवरी. बापाच्या माघारी झाला परडीचा मानकरी, मामाचा जीव त्या झडला देवावरी. भोळ्या भगतांचा तो झाला कैवारी, भोळ्या भगताचा तो झाला कैवारी. कारुसलास देवा भोळ्या भगतावरी, घरादाराने डोळे लावले विशाल बाळाच्या वाटेवरी. वालगात रमला तो देवाच्या दरबारी, जीव जडला प्रत्येकाला लावतो जीव भारी. अचानक काळाने घाला घातला त्याच्यावरी, सर्व नाती तोडून गेला देवाच्या घरी. भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो त्याच्या चरणावरी, भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो त्याच्या चरणावरी. वासी अवघड खानाचा आणि मगराया सिदाचा वरदास्त माझ्या शिरावर, थाप मारा डिंबाड्या ढोलावर. सुंबराने या मांडले सुंबराने या मांडले सुंबराने या कोणाला सुंबराने या कोणाला. काशी लिंगाला अवघड खानाला वे गादी वैल्या देण्याला वे मंगराया सीदाला वे. देवा चरण वंदून वे पाया देवाच्या पडून वे जातो माझ्या या मार्गाला वे वे सुटल्या जाग्याला वे वे सुटल्या जाग्याला वे सदलगे या गावाला वे. यांना बघाया हो दुड्या वे मंगराया या सीदेवी वे वट चाले या करीत वे आज गावाच्या मैदानाला वे. शाहीर फार पूर्वी काळाला पहिल्या सतयुगाला त्या देव भोळ्या राजाला
आणि कोणता प्रकार आला होता घडायला त्या जागी आला.
ज्यावेळी या सदलगे गावाला धर्माचा लोक ह्या मंगरा यासी आणि अवधुड्या वाटला आले चालायला निघून आले गावाच्या मधाला. ज्यावेळी गावाच्या मधाला आले बसलेल्या लोकांसनी लागले बोलायला या गावाच्या मधाला शेमण्या मीरा साहेबाचा दर्गा कुठं सांगशील का म्हणल्या बरोबर खान कुण लागली बोलायला. जसं जवळ जाशील तसे अरे दर्ग्याला काय झालं होता आला.
जसं काय ब्रिका जायला आणि काय लागलं होतं ब्रिका घडायला.
अरे एवढ्या या वेळेत एवढ्या या टायमात दर्गा हलायला हलायला लागला. अरे तेरे तेरे कापू कापू बेगा लागला एवढ्या या वेळेत एवढ्या या टायमात. अरे घुमुट लागला फिरायला, अरे घुमुट लागला फिरायला एवढ्या बघा वेळेत सीमा वेगा यानं. असणारे दोघे बंधू वाट लागले चालायला दर्ग्याच्या जवळ लागले जायला. एवढ्यात दर्गा लागला हलायला आणि घुमुट लागला फिरायला. अरे असा परिकर लागला होता घडायला.
न्याय निवाड्याला आलेली माणसे चकित झाली. शेवण्या मिराचा विचार लागलाय मनाचा करायला, हात लागलाय लावाय शिळा मात्याला. अरे असं कधीच नव्हतं माझ्या दर्ग्याला घडायला, पण आज लागलंय घडायला. याचे कारण रे बाबा काय असावे? कोणाचा उलटा न्याय निवाडा आलाय रे बाबा माझ्या आज दर्ग्याला त्या जाग्याला.
असं म्हणून बरी का विचार करायला आणि निघून आला बरी का आता बाहेरल्या बाजूला.
आणि एवढ्या या वेळेत वेळेत एवढ्या या टायमात टायमात, अरे बाहेरल्या बाजूला बाजूला वे, अरे बाहेरल्या बाजूला बाजूला वे. अरे काय लागलं दिसायला दिसायला वे, काय लागलं दिसायला दिसायला वे. शिवना मिराजा निघून आला बाहेरल्या बाजूला, बघतोय बाहेर तर काय लागले होते दिसायला त्या जागे आला.
जसं काय बरी का दोन द्यावं लागलं होतं दिसायला त्या ठिकाणाला.
अरे असणारा जगात करणी मानाचा मगरा या छेद भंडाऱ्याला पिवळा दिरबा नागळा लाला समोर दिसायला, त्याच्या जोडीला नाव दुड्याला दिसायला. मगरा या शिदाला लागला होता भरका. सिमना मिराज बोलाय काय त्या जागी आला.
जसं काय बरी का नेत्रानं पाहिलं, विचार केला, म्हणाला बरी का गरीबाच्या घरला कशी काय गंगे गंगा भागीरथी त्या उतरली त्या ठिकाणाला.
एवढ्या या वेळेत, एवढ्या या टायमात, एवढ्या या वेळेत, एवढ्या या टायमात, आणि तुमची किरती कानाने ऐकली, तुमची किरती कानाने ऐकली, पण डोळ्यानं पाहिली पाहिली नाही व. अरे तुरे बघा पुरुषाची दोन बघा बाळव, अरे सीतायाची बाळ बाळव आली माझ्या वाड्याला वाड्याला. शिवना मीरा साहेब बोलतोय मंगळा या सीताला तुझी कानानं किनिया ऐकून होतो मान जगात आहे रे बाबा, पण डोळ्यानं नव्हतं कधी बघायला. थोर पुरुषाची थोर शेताची बरी का दोन बाळे तुम्ही आलासा माझ्या बरी का जदरगी आला.
जसं काय बरी का नेत्रानं पाहिलं त्या ठिकाणाला.
गरीबाच्या घरला गंगा भागीरथा चालून आली, आनंदी आनंद झाला. हे बोल ऐकून बरी का अरे वाईट लागलं होतं वाटायला, कोणाला तर द्या नाव जोड्याला.
असं म्हणून बरी का विचार लागला होता करायला त्या ठिकाणाला.
एवढ्या या वेळेत वेळेत वा, एवढ्या या टायमात टायमात वा.
अरे पोटेचा मी बाळ या स्थान, पोटेचा मी बाळ या स्थान. अरे धर्माच्या बाळाची बाळाची किती मान लागली उयाला. वडे या बोलून बोलून काय लागला बोलायला बोलायला बोलायला. मंगरायाला लाला होता ब्रेकास नाव जायला, पण वाईट लाल होतं वाटायला. आणि लाला होता ब्रेका त्या फार प्रेमिकाला.
जसं काय ब्रिका लागला होता बोलायला त्या ठिकाणाला,
आणि हवदुड्या लागलाय बोलायला, मी असणारा पुढचा भाग पण माझं कोणी कौतुक करेना, पण धर्माचा लोक यो मंगरायाशी त्याचीच लागल्या कौतुक करायला. अरे त्यालाच लागल्या जाता नाव जायला.
असं म्हणून रिका विचार लागला होता करायला त्या ठिकाणाला.
म्हणून करता रागाला जीवाला आणि त्या रागाच्या भरात बोलू लागला त्या शेवण्या मीरा साहेबाला. अरे बाबा सांगतो ऐकून याच्या दिवसाला.
असं म्हणून रिका लागलं होतं बोलायला त्या ठिकाणाला.
अरे बाबा मी येण्याचं दर्ग्याला कारण सांगतो म्हणाला. असणारा भंडाऱ्याचा वाटवा काळा कांबळा नवल्या नागडबंद्या होत बारा वर्षी चाकरी आमच्यात राहिला. आमच्या बापाचे दिलीप चोरून घेऊन आला त्या दिवसाला.
असं म्हणून सर्व सारी हकीकत लागला होता रिका आता सांगायला.
कोणी बोल ऐकून घेतलं मंगराया सिदानं मंगराया सिद बोलतोय त्या असणाऱ्या मीरा साहेबाला त्या जागी आला.
जसं काय रिका सर्व सारी हकीकत लागला होता बोलायला त्या वेळेला.
एवढ्या या वेळेत एवढ्या या टायमात बारा बघावर बारा बघावर. अरे माझ्या बापाची सेवा केली चाकरी चाकरी मी करून चाकरी मी करून. मगराया शिद लागला बोलायला. अरे बाबा शांत ऐकून याच्या दिवसाला
असे म्हणून रिका लागला होता सांगाय त्या ठिकाणाला.
धर्माच्या बापाची धनी अमुक शिदाची मी बारा वर्ष सेवा केली. सेवा केल्यानंतर आमच्या ह्या भावाने ब्रिका वाटण्या करायला लावल्या त्या जागी आला.
आणि रिका वाटणे केल्यानंतर त्या ठिकाणाला
पण वाटण्या केल्या कोणी? आमच्या वडील थोरल्या भावाने त्या महादेव सिदाने वाटण्या केल्या. पण पहिली वाटणी उचलली कोणी त्या जागी आला?
असं म्हणून रिका लागला होता सांगायला त्या ठिकाणाला.
पहिली वाटणी उचलली तुम्ही ब्रिका आणि राहिलेल्या वाटण्या आमच्या बापाने धने आमुशी दाले आम्हाला उचलून दिले आणि आमचा मार्ग आम्हाला दावला, आमच्या मार्गाने आम्ही आलो त्या जागी आला.
असं म्हणून विका लागला होता सर्व सारी हकीकत विका आता सांगायला.
एवढ बघा बोलून एवढ बघा सांगून होता बोलत साहेब तुमच्या बघा न्याय न्याय आई निवाडा माझ्या बघा धनग्याला आणि असं लागलं बोलल्यानंतर असणाऱ्या शेमण्या मीरा साहेबाने विचार मनाचा केला आणि लाला होता दोन भावांना बोलायला.
जसं काय रिका मी सांगेन तसं ऐकलं पाहिजे त्या ठिकाणाला.
जर करता तुमचे दिरीब कुणाचं पिढा असून दे, असणारे दिरीब मी नेणार माझ्या दर्ग्याला, सात केडी कुलपाच्या असणाऱ्या तुरबतीवर ठेवीन. त्यावेळी ब्रिका तीन हाया तू मारायच्यास, तीन हाळी जर तू असणारा पुढचा भाळ ब्रिका तुला जर नाही आलं तर त्या जागी आला.
जसं काय रिका वांज गेले तर मात्र त्या ठिकाणाला.
जर तुझ्या तीन हाया वाज गेल्या तर तू माघारी सरायचं. उन्यानंतर मंगळाया शिदाला मान देणार, मंगळाया शिदाने तीन हाया मारायच्या त्या जागी आला.
जर का रिका मंगराया शिदाला नाही मिळालं तर त्या ठिकाणाला.
जर त्याच्या बिनहाया जर वांज्या गेल्या तर हे दीर्घ तुम्हाला मिळणार नाही. असणारे तुमचं हे भावन बिरद माझ्या तुरबतीला राहील, तुम्ही आल्या मार्गाने निघून जायचं त्या जागी आला.
असं म्हणून रिका सर्व सार रिका मान्य आता करायला.
एवढ्याच बघा वेळात, एवढ्याच बघा टायमात, बोल घेतले बघा ऐकून, बोल घेतले बघा ऐकून, अण्णा हौदुड्या बघा बोलत, अण्णा हौदुड्या बघा सांगित, रामाच्या बघा आईला, रामाच्या बघा आईला. शेमण्या मीरा साहेबाचं बोला ऐकले आणि अण्णा हौदुड्या बोलतोय, अरे बाबा तीन हाळ्या आम्ही मारल्या, तीन हाळीत कडी कुलप नाही निकाले आणि बावन बिरदाम चढ नाही आलं तर त्या जागी आला.
असं म्हणून का लागलं होतं बोलायला त्या ठिकाणाला.
राहील तुझ्या तुरबतीला म्हणून लाल बोलायला. त्यावेळी असणाऱ्या शेवण्या मीरा साहेबानं अवती भोवती जी धनगराच्या बाळाचा न्याय निवाडा करायचा बावन विरुद्धाचा म्हणून सर्व लोक बोलवून घेतले त्या जागी आला.
जसं काय का बावन विरदा जाऊन लागलं होतं बोलायला त्या ठिकाणाला.
सर्व सारी जमा गोळा झाली त्याच्या दर्ग्याला आणि न्याय निवाडा करण्यासाठी शेवण्या मीरा साहेबाने बावन बिरद घेतलं संगतीला. सात कडी कुलपाच्या आतल्या बाजूला नेऊन ठेवलं होतं तुरबत त्या जागी आला.
जसं काय का तुर्बदेव ठेवायला सात कड्या कुलपा का दार दरवाजा लावायला.
दारी दरवाजे लावेत कड्या कुलप घालेत असणारा मीरा साहेब निघून आला भाईल्या बाजूला आणि पहिला मान द्यायचा कुणाला तर त्या पोटच्या बाळाला.
जसं का अण्णा उजुंड्याला शिदाला मात्र त्या ठिकाणाला.
एवढ्या या वेळेत एवढ्या या टायमात अरे मान दिला कुणाला ना बघा जोड्या. अरे मनामध्ये गर्व निर्माण झालेला.
हलसिद्धनाथ ओविकार मंडळ मेनकासन कुर्ली यायचं आहे. त्यानंतर
गेली प्राणज्योत कीर्ती माग राहिली, गेली प्राणज्योत कीर्ती माग राहिली.
क्रमांक तयार व्हायचा आहे.
धनश्री ताईला श्रद्धांजली वाहिली, श्री ताईला श्रद्धांजली वाहिली, धनश्री ताईला श्रद्धांजली वाहिली, ताईला श्रद्धांजली वाहिली. गाव गावात कन्या जन्मली, उचगाव गावात सुन पावला आली. लांडगे घराण्याची सून शोभली, शरद भाऊची अर्धांगीन झाली. त्याच्या जोडीला दृष्टी आज लागली, धनश्री ताईला श्रद्धांजली वाहिली हो वाहिली, धनश्री ताईला श्रद्धांजली वाहिली.
ताईला श्रद्धांजली वाहिली ओ वाहिली, धनश्री ताईला श्रद्धांजली वाहिली. सुखी संसारात रमले होते मन, पोटी बाळ ती झाली ओ दोन. रणवीर भावाला आईल्या बहीण, आईसाठी त्यांचं झुरत मन. गेली बाळांची ती आज सावली, धनश्री ताईला श्रद्धांजली वाहिली ओ वाहिली, धनश्री ताईला श्रद्धांजली वाहिली. धनश्री ताईला श्रद्धांजली वाहिली ओ वाहिली, धनश्री ताईला श्रद्धांजली वाहिली. सासू सासरे ते किती भाग्यवान, लेकीची माया त्या दिली असून. घरची लक्ष्मी गेली निघून, तुमच्यामुळे गेलं घराचं घरपण. आयपणातच देवा घरी गेली, धनश्री ताईला श्रद्धांजली वाहिली ओ वाहिली, धनश्री ताईला श्रद्धांजली वाहिली. ताईला श्रद्धांजली वाहिली ओ वाहिली, धनश्री ताईला श्रद्धांजली वाहिली. काय चुकले ते सांगा मला, कुठे घेऊन गेला त्या माऊलीला. एक विनंती करतो देवाला, पुनर्जन्म घाला त्या ताईला. सात सर्वांची अर्ध्यावर सोडली, धनश्री ताईला श्रद्धांजली वाहिली हो वाहिली, धनश्री ताईला श्रद्धांजली वाहिली.
अरे माझ्या माझ्या लिंबाड्या मारंदा पडोलाला.